तर हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे मी अँड my family. चला तर आज मी तुम्हाला छान असा गोड शिरा बनवून दाखवणार आहे, ते पण गव्हाच्या पिठापासून. तर इथे मी एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि एक वाटी गूळ घेतलेला आहे. तर आणखी आपल्याला एक वाटीभर तूप लागणार आहे. चला तर सुरुवात करूया रेसिपीला. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर सुरुवात करूया रेसिपीला. तर इथे मी एक वाटी घेतलेला आहे पीठ आणि एक वाटी गूळ घेतलेला आहे. तर इथे कढई ठेवलेली आहे गॅसवरती. तर आता आपल्याला याच्यात घालायचं आहे तूप. तर इथे मी चार चमचे घातलेला आहे तूप. तर हे छान वितळून घेऊया. तर बघा तूप पण छान आपलं वितळलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये घालूया पीठ. आता हे पीठ आपल्याला छान तुपामध्ये भाजून घ्यायचं आहे. गॅस एकदम मी मंद आचेवर ठेवलेला आहे. तर आपल्याला पीठ छान तुपामध्ये एकदम मंद गॅसवरती एक दहा मिनिटं परतून घ्यायचं आहे. म्हणजे पिठाला आपल्या लाल कलर आला पाहिजे असं भाजायचं आहे. तर बघा छानपैकी असं सतत हलवत राहायचं. तर इथे मी एक वाटी पिठाला एक वाटीच तूप घातलेलं आहे. हे मेजरमेंट बरोबर म्हणजे मी एक पाच चमचे घातलेला आहे तूप, ते एक वाटी प्रमाण बरोबर होतं. आता आपल्याला हे छानपैकी भाजायचं आहे.
तर बघा पिठाला आपल्या कलर पण खूप सुंदर आलेला आहे आता. तर इथे मी जे एक वाटी गूळ घेतलेला होता ना, त्याच्यामध्ये एक वाटी पाणी घालून हे मी फुलत घातलं होतं, म्हणजे गूळ आपला पूर्ण वितळला आहे. आता हे गुळाचं पाणी आपल्याला याच्यामध्ये घालायचं आहे चाळून. तर हे सतत हलवायचं आहे. तर मी इथे घातलं आहे पूर्ण पाणी. एकदम मस्त असा आपला शिरा झालेला आहे तयार. तर आपल्याला हलवा सतत छान हलवून घ्यायचा आहे, म्हणजे तेल सुटेल. तर एकदम परफेक्ट असा आपला गव्हाच्या पिठाचा शिरा झालेला आहे तयार. झटकीपट होतो एकदम.
तर हा बघा आपला गव्हाच्या पिठाचा शिरा एकदम मस्तपैकी झालेला आहे. कलर पण खूप सुंदर आलाय. तर रेसिपी कशी वाटली तुम्हाला तेही कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटूया अशाच नवनवीन रेसिपीच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.